नवी मुंबई महापालिकेत शिक्षण भरती घोटाळा, 25 कोटींचा गैरव्यवहार, अपात्रांना कायम, पात्रांना डावलले. नमस्कार, मी मीनाक्षी. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. नवी मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागात सध्या मोठा घोटाळा उघडकीस येत आहे. 25 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा संशय, अपात्र शिक्षकांना बिनविरोध स्थायीत्व तर अनुभवी करार कर्मचाऱ्यांकडे दुर्लक्ष. शिक्षण विभागात सुरू असलेल्या या अनागोंदींबद्दल आता नागरी समाजातून तीव्र संताप व्यक्त होत आहे. घोटाळ्याचा आरोप: नवी मुंबई महापालिकेच्या शिक्षण विभागात 161 शिक्षकांना स्थायीत्व देण्यात आलं आहे. पण यातील अनेक शिक्षक ना जाहिरात ना भरती प्रक्रिया, थेट नेमणूक करून कायम करण्यात आले आहेत. यामुळे जवळपास 25 कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा आरोप करण्यात येतोय. अपात्र शिक्षकांची नावे उघड. 2011 ते 12 मध्ये अपात्र ठरवले गेलेले काही शिक्षक आता कायम करण्यात आले आहेत. त्यांची नावे अशी: झावरे जयश्री गंगाधर, म्हात्रे अरुण गजानन, साबळे स्मिता नारायण, भास्कर जनाबाई महादेव, मोहिते पिंकी शंकर आणि इतर अनेक. भ्रष्टाचाराची रेट लिस्ट व्हायरल. पालिकेच्या वर्तुळात एक लिस्ट चर्चेत आहे, जिथे प्रत्येकी शिक्षकाकडून खालीलप्रमाणे पैसे घेतल्याचा आरोप आहे. प्रस्ताव बनवण्यापूर्वी 1.5 लाख, प्रशासकीय मंजुरीनंतर 5 लाख, मंत्रालयात मंजुरीनंतर 5 लाख, पहिल्या पगारानंतर 5 लाख. एकूण 17 ते 18 लाख रुपये प्रति शिक्षक. करार कर्मचाऱ्यांवर अन्याय. 2010 पासून सेवा देणारे 497 करार शिक्षक आजही कायम नियुक्तीच्या प्रतीक्षेत आहेत. मात्र नव्याने 620 पदांसाठी भरतीची प्रक्रिया सुरू झाल्यामुळे त्यांच्यावर अन्याय झाला आहे. दिव्यांग प्रवर्गाचे आरक्षण वगळले. दिव्यांग उमेदवारांसाठी कोणतेही आरक्षण न दिल्याने हा निर्णय घोर अन्यायकारक ठरत असल्याचं म्हटलं जात आहे. जर हा निर्णय मागे घेण्यात आला नाही तर लवकरच नवी मुंबईतील पालक, विद्यार्थी आणि शिक्षक संघटना रस्त्यावर उतरण्याची शक्यता आहे. एका बाजूला गुणवत्तेचा अभाव, दुसऱ्या बाजूला पैशाच्या जोरावर स्थायीत्व, हाच का आमच्या मुलांच्या भविष्याचा पाया? या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. अपात्र शिक्षकांना स्थायीत्व देणं थांबवावं आणि अनुभवसंपन्न कर्मचाऱ्यांना न्याय मिळावा ही सर्वांची मागणी आहे. जर तुम्हालाही वाटत असेल की शिक्षण व्यवस्थेत पारदर्शकता आणि न्याय हवा आहे, तर हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्कीच लिहा. तुमचा आवाजच बदल घडू शकतो. जय हिंद.